ही खुर्ची काढून घेतली म्हणजे त्यांचा जीव घेतला आणि त्यांचा जीव घेतला की हा प्रश्न बरोबर मार्गी लागेल. मी आहे काय राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण मी एवढंच सांगतो, तुमच्या ह्या लढ्याला शिवसेनेचा संपूर्ण पाठिंबा आहे. मला वाटतं खासदार अरविंद सावंत देखील येऊन भेट देऊन गेले. आम्ही दोघेही आमदार तुमच्यासाठी आलेलो आहोत. पक्षप्रमुखांच्या कानावरती मी घालून हे सगळं आलेलो आहोत. पुन्हा आता पक्षप्रमुखांकडे जाऊन या सगळ्यांची माहिती देतो आणि पुढच्या लढ्याची दिशा कशी असेल ती मी आपल्याला आपल्याशी चर्चा करून नंतर मग पुढे आपण कसं याच्यामध्ये लढायचं ते ठरवू. आज मी आवाहन करतो की आपण हे जे आमरण उपोषण जे करत आहात, एका चिंतेपोटी मी उद्धव साहेबांच्या वतीने आवाहन करतो की आपण ते मागे घ्यावं, कारण लढायचंय आपल्याला. आपल्याला असे कोणाचे जीव देऊन आपला प्रश्न ताबडतोब सुटेल याच्यावरती, या सरकारवरती माझा विश्वास नाही राहिला. जसं सचिन भाऊने सांगितलं, हजारोने आंदोलन आज Maharashtra त चालू आहे, हजारोने लोक तिकडे बसलेले आहेत आझाद मैदानमध्ये, आणि म्हणून पक्षाच्या वतीने आमची पूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी करण्याचं काम शिवसेना पक्षप्रमुखांनी मला आम्हाला दोघांना दिलेली आहे जबाबदारी. आम्ही इथे आलेलो आहोत. आपण या सगळ्या आव्हानाचा विचार करावा आणि योग्य तो निर्णय घ्यावा अशी विनंती करतो आणि आपल्या लढ्याच्या पाठीशी आम्ही आपण संपूर्ण ताकदीने आहोत अशी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. या विषयाच्या बाबतीमध्ये सचिन भाऊ जास्तीत जास्त बघत असतात, परंतु स्थानिक म्हणून मी इकडची तुम्हाला जी काही ताकद लागेल, पक्ष म्हणून जी काही ताकद लागेल, ही सगळी आमच्या वतीने मिळण्याची जबाबदारी माझी आहे आणि पूर्ण शिवसेना आपल्या पाठीशी उभं राहील असा एक विश्वास व्यक्त करून दोन शब्द संपवतो. जय हिंद.
या गिरणी कामगारांची फार मोठी कुरुचेष्टा करताय, याकरता आज उपोषण या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्या प्रामुख्याने मागण्या तरी काय आहेत, या मागण्यांसाठी आज हा गिरणी कामगार जो लढतोय उपोषणाला या ठिकाणी बसलेला आहे. आपली मागणी ही जी आहे, या डीसी रूल प्रमाणे ज्या गिरण्या मुंबई शहराच्या हद्दीत होत्या, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या या अठ्ठावन्न गिरण्या, या गिरण्यांच्या जागा या गिरणी कामगारांच्या घराकरता एक तृतीयांश एक तृतीयांश अशी जागा मिळायला हवी होती, परंतु काही सरकारच्या धोरणामुळे ह्या आपल्या हिश्श्याला आलेल्या नाही आहे. त्यानंतर आपली जी प्रामुख्याने मागणी आहे, ही मागणी म्हणजे मुंबई शहरामध्ये या गिरणी कामगारांना मोफत घरे मिळाली पाहिजेत. या ठिकाणी आपल्या या उपोषण आहे की हे सरकार, ज्या सरकारला आम्ही निवडून या गादीवर बसवलं,
संघटित गिरणी कामगार एकजुटीचा सरकारच्या धोरणाने उद्ध्वस्त झालेल्या गिरणी कामगाराचं मुंबईच्या जागेत मोफत घर देऊन पुनर्वसन. सरकारच्या धोरणाने उद्ध्वस्त झालेल्या गिरणी कामगाराचं गिरणीतच मोफत घर देऊन पुनर्वसन. गिरणी कामगारांच्या सहनशीलतेचा अंत पाहणाऱ्या बेजबाबदार सरकारचा, बेजबाबदार सरकारचा.
कोण म्हणतोय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. गिरणी कामगारांच्या लढाऊ एकजुटीचा, गिरणी कामगारांच्या लढाऊ एकजुटीचा. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे कोण म्हणतोय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतोय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. गिरणी कामगारांच्या लढाऊ एकजुटीचा.
संयुक्त मराठी मुंबई चळवळ यांचा गिरणी कामगार विभाग जो आहे, या विभागाच्या वतीने गिरणी कामगारांच्या घराच्या साठीचा जो प्रश्न आहे यासाठी गेले काही दिवस इकडे आंदोलन चालू होतं. आंदोलनाचं स्वरूप गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषणामध्ये बदललेलं आहे आणि इतके दिवस जरी झाले तरी सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आहे. आणि म्हणून आज आम्ही सचिन भाऊ अहिर आणि मी शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या सूचनेप्रमाणे सचिन